जय महाराष्ट्र मित्रांनो, खालच्या माझ्या व्हिडिओला भरपूर लोकांनी कमेंट दिले, रिप्लाय दिले आणि त्यात बऱ्याच लोकांनी टीकासुद्धा केली आणि ती टीका थेट जुन्नरचे आमदार किल्ले शिवनेरीचे शिलेदार आपला माणूस शरददादा सोनवणे यांच्यावर करण्यात आली. त्याच टीकांना काही मार्मिक उत्तर देऊ इच्छितो मी. काहींनी असं सांगितलं की शरददादा हे लाचार झालेत, म्हणजे मंत्रिपदासाठी ते दिल्लीला जाऊन आपला माथा टेकवणार आहेत. तर त्यांना मी सांगतो की शरददादा आपल्या भाषणात असं म्हटले होते की या मायबाप जनतेच्या उत्कर्षासाठी, या मायबाप जनतेची कामं व्हावी यासाठी शिवाजीदादा आढळराव पाटील यांना आपण मंत्री करण्यासाठी दिल्लीला जाऊ आणि त्यांना विनंती करू आणि दिल्लीश्वराच्या पायी आपण आपला माथा टेकू. तर यात काय चुकलं? जर ज आपल्या सर्वांना निवडणूक जेव्हा येते, जेव्हा काही उमेदवार उभे असतात, पाच वर्षाने ते येतात आणि जनतेच्या पाया पडतात आणि परत पाच वर्ष पुन्हा ते कधी तोंड दाखवत नाही. जर ते चालतं आणि एखादा माणूस, एखादा लोकप्रतिनिधी किंवा शिवाजीदादा किंवा शरददादा हे जनतेच्या कामासाठी कोणाच्या पाया पडत असतील तर त्यात चुकीचं काय? म्हणजे स्वार्थासाठी पाया पडणारी लोकं चालतात, पण जनतेच्या कामासाठी कोणाच्या पाया पडलेलं हे चालत नाही का असं? दुसरा विषय, काही जुने व्हिडिओ शरददादांचे फिरतायत सोशल मीडियावरती. शिवाजीदादांबद्दल काही त्यांनी वक्तव्य केलं होतं मागच्या काळात जेव्हा ते मनसेमध्ये होते. असे व्हिडिओ डॉक्टर अमोल कोल्हे यांचे पण आहेत. सेनेत जेव्हा ते आले होते तेव्हा ते म्हटले होते हा महाराजांच्या विचाराने बांधलेला पक्ष आहे आणि हाच पक्ष महाराष्ट्राला आणि देशाला पुढे नेऊ शकतो. ते व्हिडिओ पण फिरले पाहिजेत मग त्याप्रमाणे. आता डॉक्टर अमोल कोल्हे यांनी पक्ष बदली केला आहे. आमदार शरददादा सोनवणे यांचे जुने व्हिडिओ जसे आपल्या सर्वांना मान्य आहेत तसे मग डॉक्टर अमोल कोल्हे यांचे पण आपल्याला मान्यच असतील जुने व्हिडिओ आणि त्यांची वक्तव्य. त्यात चुकीचं काय? मग ही लढाई कशासाठी चालली आहे नक्की? शिवाजीदादा हे सलग तीन वेळा आपल्या कार्याच्या जोरावरती, आपल्या जनसंपर्काच्या जोरावरती सलग तीन वेळा खासदार झाले, ते सुद्धा विक्रमी मतांनी, आणि यंदाही होतील. डॉक्टर अमोल कोल्हे आपणही होऊ शकता. खा खासदारकी, आमदार आमदारकी किंवा कुठलंही पद हे कोणासाठी कायम नसतं, पण त्याच्यासाठी मेहनत घ्यावी लागते, त्याच्यासाठी जनसंपर्क वाढवावा लागतो, कर्तृत्व आणि दा दातृत्व लागतं. आपण शिवाजीदादांपेक्षा एक काम जास्त करा, लोकं तुम्हालाही मान्य करतील, तुम्हालाही स्वीकार करतील आणि तुम्हालाही खासदार करतील आणि तुम्हीही चौकार काय, तुम्ही षटकार माराल. पण त्यासाठी वेळ द्यावा लागेल, त्यासाठी तुम्हाला फिरावं लागेल. चमत्कार एका रात्रीत घडतो, पण ही समाजसे समाजसेवेत चमत्कार चालत नाही, यासाठी मेहनत घ्यावी लागते. जसा आपण कलाक्षेत्रात कलाक्षेत्रात मेहनत घेतली तसं इकडेही मेहनत घ्यावी लागते, लोकांपर्यंत जावं लागतं, लोकांची सेवा करावी लागते. राजकारण हे काय चमत्कार नाही आहे. तुम्हाला जर लोकप्रतिनिधी व्हायचं आहे तर तुम्हाला जनसंपर्क वाढवावा लागेल, लोकांमध्ये आपला वावर वाढवावा लागेल. आणखी एक शेवटचा मुद्दा मांडणार आहे मी आता, तो म्हणजे विरोधक म्हणजे राष्ट्रवादी पक्षातले कार्यकर्ते, काही नेते आणि डॉक्टर अमोल कोल्हे स्वतः हे निवडणुकीचा प्रचार करत असताना काही मुद्दे मांडतात लोकांसमोर. ते म्हणजे एक बैलगाडा शर्यत आणि दुसरे म्हणजे बायपासची कामं. डॉक्टर अमोल कोल्हे साहेब, आपण शिवसेनेचे नेते होते. हा पक्ष राज्यात आणि केंद्रात पाच वर्ष सत्तेत आहे आणि आपण नेते असताना शिवाजी आढळराव, शिवाजीदादांबरोबर आपण सुद्धा या कामांचा पाठपुरावा करू शकला असता. आपण म्हटला की जेव्हा बैलगाडा सुरू होतील आणि तो मीच सुरू करणार, त्या गाड्या पुढची पहिली घोडी ही मीच पळवणार. ही संधी आपल्याला कधीच मिळाली असती जर आपण स शिवाजीदादा यांना पाठपुरावा करण्यात मदत केली असती. हे प्रश्न आपणही प्रभावीपणे मांडू शकला असता शिवसेनेचं नेतेपद असताना, पण आपण तो का मांडला नाही याचं उत्तर तुम्हाला स्वतःलाच माहिती आहे किंवा तुम्हाला वेळ मिळाला नसेल, हरकत नाही, असो. आणि शेवटचा एक संदेश राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांसाठी, आपण जेव्हा सैरभैर होऊन चुकीच्या कमेंट्स करता आमदारांवर, खासदारांवर, त्यामुळे आपण जो चांगला उमेदवार दिला, डॉक्टर अमोल कोल्हे हे खरंच चांगले उमेदवार आहेत, त्यात काही चुकीचं नाही आहे, त्यांची प्रतिमा आपण मलिन करताय. हे मुद्दे, ही टीका करून तुम्हाला वाटत असेल तुमच्या मताधिक्य वाढेल, पण हा तुमचा चुकीचा समज आहे, हा खूप मोठा गैरसमज आहे. तुम्ही लोका शिवाजीदादांनी काय केलं नाही किंवा आमदारांनी काय केलं आणि काय चुकीचं वागलं हे लोकांना सांगण्यापेक्षा तुम्ही राष्ट्रवादी पक्ष आणि तुमचा उमेदवार काय करणार आहे जनतेसाठी हे सांगणं जास्त महत्त्वाचं आहे. बस एवढंच सांगतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.